HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आला जनमताचा कौल, झाले कार्यकर्ते दक्ष, वादळाची चाल, अवघ्या तालुक्याच लक्ष. बंडू काका, बंडू काका, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स. आल किती गेले किती लाख पुढारी, काका आमचा स्वाभिमान नजर करारी. हे आल किती गेले किती लाख पुढारी, काका आमचा स्वाभिमान नजर करारी. नाद नका करू राव एवढ्यात काही, छक्के पंजे तुम्ही खेळा आम्ही त्यात नाही. फुल अँड फायनल विचार यंदा जनतेच्या समक्ष, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष. बंडू काका, बंडू काका, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स. पत्ते किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही, हुकुमाचा इक्का ठोक त्याला तोड नाही. हे पत्ते किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही, हुकुमाचा इक्का ठोक त्याला तोड नाही. झुंज देण बिगड्या वाघ सज्ज होत आहे, 12 बलुतेदारांचं राज्य येत आहे. विरोधात उभ्या त्यांच्या काळजात धस्स, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष. बंडू काका, बंडू काका, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स. काम आमची बोलतात उगा डिंग्या नाही, इथे सोबतीला बंडू काकाच राही. काम आमची बोलतात उगा डिंग्या नाही, इथे सोबतीला बंडू काकाच राही. पदरमोड करून काका मदतीस येतो, लावा पैज वाघ यंदा मोठा लीड घेतो. बंडू काका नेता आमचा, बंडू काका पक्ष, वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष.
बंडू काका, बंडू काका, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स, आमदार फिक्स आमचे, आमदार फिक्स.
बंडू काकांना निवडून आणू, विचार झालाय पक्का. बंडू काकांना निवडून आणू, विचार झालाय पक्का, हा विचार झालाय पक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एका. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एका. मी सुजाण मतदार, निवडणुकीस मी तयार, निवडणुकीस मी तयार, निवडणुकीस मी तयार. या गावागावामध्ये घुमताय बंडू काका रवार, गावागावामध्ये घुमताय र बंडू काका रवार. समाज कामी कर्तृत्वाला, समाज कामी कर्तृत्वाला देण्या एक मोका, देण्या एक मोका.
विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का.
भ्रष्टाचार टक्केवारी वाढली रे गुन्हेगारी, विकासात मारे डल्ला पाटी प्रगतीची कोरी. भ्रष्टाचार टक्केवारी वाढली रे गुन्हेगारी, विकासात मारे डल्ला पाटी प्रगतीची कोरी. ग्रामविकासी कल्पनेला, ग्रामविकासी कल्पनेला पर्याय एकच बर का, हा पर्याय एकच बर का.
विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का.
हा बहिणींचा हा लेक, दिन दुबळ्यांचा कैवारी, पुसतो दुःखितांचे अश्रू, खातो कष्टाची भाकरी. हा बहिणींचा हा लेक, दिन दुबळ्यांचा कैवारी, पुसतो दुःखितांचे अश्रू, खातो कष्टाची भाकरी. जनमनांच्या विश्वासाला, जनमनांच्या विश्वासाला लागला.
लागणार नाही धक्का, लागणार नाही धक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का. बंडू काकांना निवडून आणू, विचार झालाय पक्का. बंडू काकांना निवडून आणू, विचार झालाय पक्का. हा विचार झालाय पक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का.
विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकुमी एक्का.
विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का. विधानसभेच्या निवडणुकीत बंडू काका हुकमी एक्का.
झेप तुझी वाघावानी, कीर्ती तुझी न्यारी, शब्द तुझे तीक्ष्ण बाण जाळ जाळ करी.
जाळ जाळ करी, जाळ जाळ करी.
झेप तुझी वाघावानी, कीर्ती तुझी न्यारी, शब्द तुझे तीक्ष्ण बाण जाळ जाळ करी. राहतो जिथे उभा तिथेच जमतो मेळा, आया बाया सांगतात भाऊ माझा भोळा.
भाऊ माझा भोळा, काका माझा भोळा.
12 बलुतेदार, 18 पगड जातीचा.
अपने उसमें कारनामा है. ऐसा नहीं कि बंडू काका सिर्फ मुसलमानों के लिए करते हैं, यात्रा के लिए भी उधर से घर यात्रा के लिए भेजे हैं और उनका भी काम करते हैं. झोड़गा में कुछ पानी का मसला था, जब बंडू काका ने वहाँ पर अर्जेंट में बॉडी करवा कर झोड़गा के लोगों को मदद पहुँचाई. ऐसे अनगिनत काम है बंडू काका के और हमें यहाँ से फिरका परस्ती का खात्मा करना है और सेकुलर जहन रखने वाले आदमी को चुन कर लाना है. इसलिए यहाँ पर हम बंडू काका के साथ भिड़े हुए हैं और इंशाअल्लाह बंडू काका को भारी अक्सरियत से चुन कर लाएंगे. और 11 नंबर की जो बटन है वो दबाना है, उनका निशान रिक्शा है. हम तमाम लोगों से गुजारिश कर रहे हैं कि बंडू काका का निशानी रिक्शा 11 नंबर बटन दबाकर भारी अक्सरियत से कामयाब करें. शुक्रिया, अस्सलाम वालेकुम.
दुबळ्यांचा पाठीराखा आहे निधड्या छातीचा, तरुणांचा जीवलग हा गरिबांचा कैवारी. बंडू काका, बंडू काका, बंडू काका, लय भारी, लय भारी. आवातच ब्रँड आहे, चालीतली ऐट न्यारी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.